येऊन बसायचा, विरोधी पक्षामध्ये होता, बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम, चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला, राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला, त्यावेळेस तुमचा तो सफारी, तुमचा तो देखणेपणा, तुम्ही असे आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं, त्यावेळेस आम्ही म्हणायचो काय बदल झालाय आज शिंदे साहेबांच्या मध्ये, खऱ्या अर्थाने बदल झालाय. तो एक वेगळ्या प्रकारचा रुबाब आम्ही सगळ्या, नाही ना, त्यांचा सफारी हाफ असायचा, त्यांना आठवत असेल. स्तुती काय गिरीश, कधीतरी सुधार राव, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचलाही बघ. अध्यक्ष सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु दोन्ही बाजूच्या सन्मानित सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस मैदानं गाजवलेली आहेत. तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे, कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलं.